हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि इथे चालले आहे मी मार्केटमध्ये. तर सर्व दुकाने बंद होते आणि सकाळचे वाजलेले होते साडेसहा. तर एवढ्या पण सकाळी दुकाने खोलत नाही. आणि इथे मी करून घेत आहे थ्रेडिंग. तर खूप छान केलेलं मस्त मुलीने. आणि इथे मागवले आहे मी शर्ट मिस्टरांसाठी. तर मला खूप आवडलेलं, मस्त ब्लॅक कलर होता आणि दिसायला पण खूप सुंदर होता. तर त्याचा पण सगळा म्हणजे फायदा झाला नाही शर्टाचा, कारण की ते शर्ट खूप मोठं झालं, त्याच्यामुळं चेंज करायचं होतं पण एवढा वेळ नव्हता. त्याच्यामुळे त्यांनी आणलं ते हाफ करून आणलं. कारण की काय झालं, ते तर व्यवस्थित आणतात आणि पॅकिंग बघा इत इतकी छान पॅकिंग असते या लोकांची, खूप छान असते, व्यवस्थित आणतात. तर माझ्याकडूनच गलती झाली. मी माप एक्स एल दिलं, फक्त एल द्यायला पाहिजेत होतं. तर मी ते बोलले मला टी शर्टावरचं माप दे. तर मी टी त्यांच्या टी शर्टावरचं माप बघितलं तर ते माप एक्स एल होतं. आणि शर्टावरचं जर बघितलं असताना मी तर एवढा नुकसान म्हणजे अपा तोटा झाला नसता. तर त्यांच्या शर्टावर होतं एल, तर ते बघूनच मी मागवायला पाहिजेत होतं. तर इथे माझी खूप मोठी गलती झाली. आणि काय होतं, आपल्याला जी गोष्ट आवडली ते व्यवस्थित नाही आली तर खूप मन नाराज होतं. तर तसंच माझं पण झालेलं. शर्ट आलं तर मी खूप खुश होते आणि नंतर त्यांनी बघितलं तर ते पाहिल्याबरोबरच बोलले की हे येणार नाही मला. आणि त्यांनी अंगात टाकून बघलं तर ते नाहीच, खूप मोठं झालेलं. तर आता केलं आहे दुरुस्त, पण तेच ना, जे येतं ते खूप छान असतं आणि ते नंतर आपण त्याला कट करतो तर ते सगळं त्याचं ते वेगळंच होऊन जातं. तर तसंच हे शर्टाचं पण झालेलं आणि खूप छान होतं, मस्त कापड पण छान आहे. आणि हे आहे तीनशे रुपयाचं. तर मस्त होतं, स्वस्त आणि मस्त. आणि ब्लॅक कलर माझा फेवरेट. तर जाऊ द्या आता. तर मागं पण चेंज करायचं होतं, पण ते बोलले नाही आता जाऊ दे, वेळ नाही, त्याच्यामुळं नाही केलं परत.
तर तुम्ही पण अशी गलती करू करू नका माझ्यासारखी. तुम्ही पण अगोदर ऑर्डर करायच्या पहिले व्यवस्थित बघून घ्या साईज. आणि इथे मी चालले आहे चिकन आणायला. तर कोण कोण जातं चिकन आणायला तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चिकन घेऊन आले तर इथे स्टोअरमध्ये आले तर इथे खूप छान मस्त हे फूल मला खूप आवडलेलं मस्त गुलाबाचं. तर हे आहे तीस रुपयाला. मी घेतलेलं नाही, फक्त विचारलं, पण मला आवडलेलं आणि थोडंसं शूट पण केलं मी. दुसऱ्या वेळेस मी नक्की घेणार. बघा किती छान दिसत आहे, मस्त ओरिजिनल वाटत आहे. आणि हे एअरिंग दिसत आहे बघा हे साईडला, तर हे आहे तीस तीस रुपयाला. आणि परस पण मस्त अडीचशे तीनशे रुपये. तर छान होतं मस्त घेण्यासारखं. चला मग छोटासाच व्हिडिओ आहे, आवडल्यास लाईक करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी. आणि इथे चालू आहे मेहंदी काढणं, तर खूप छान मस्त डिझाईन काढलेली तिने. चला मग बाय बाय.